विद्यार्थी मित्र हो, नमस्कार. सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपणा सर्वांचा अनुभव असतो की बऱ्याचदा परीक्षा खूप जवळ आलेल्या असतात आणि आपला अभ्यास तर झालेला नसतो आणि अशा वेळेला आपल्या सगळ्यांची स्वाभाविकच एक इच्छा असते की आपल्याला खूप चांगल्या मार्कांनी या परीक्षेमध्ये पास व्हायचं आहे. अशा वेळेला मी काय करू हा बहुतेक विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे आणि याच प्रश्नाचं उत्तर मिळवून मिळवण्याचा प्रयत्न आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. विद्यार्थी मित्र हो, आपण यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाच्या कुठल्याही अभ्यासक्रमाचे विद्यार्थी असाल, बी ए असेल, बी कॉम असेल, बी एस सी असेल, एम ए असेल, M com, M S C किंवा जे काही सगळे प्रमाणपत्र कोर्सेस असतील, डिग्री कोर्सेस असतील, पोस्ट ग्रॅज्युएट कोर्सेस असतील आणि जर का आपली स्थिती अशी असेल की आप परीक्षा खूप जवळ आलेल्या आहेत ना, माझा अभ्यास झालेला नाही, अशा वेळेला मी काय करायचं? एक लक्षात घ्या की हे जेव्हा मी तुमच्याशी सांगतो तेव्हा सगळ्यांनी आपण सर्वप्रथम हे लक्षात घेतलं पाहिजे की अशा वेळेला मला खूप जास्त मार्क्स मिळणं शक्य नाही आहे. म्हणजे इथंच मी सुरुवातीची जी पायरी तर ती पायरी स्पष्ट करतो की आपण यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाच्या परीक्षेचा जो पासिंग क्रायटेरिया आहे तो पासिंग क्रायटेरिया काही अभ्यासक्रमांसाठी चाळीस टक्केचा आहे आणि काही अभ्यासक्रमांसाठी पन्नास टक्क्यांचा आहे. म्हणजे एका विषयामध्ये तुम्हाला चाळीस मिळाले तरी चालतात, जसं की ऐंशीपैकी बत्तीस किंवा सत्तरपैकी अठ्ठावीस, तुमची जशी प्रश्नपत्रिका असेल तसं. आणि ओव्हरऑल सगळ्या गुणांची बेरीज मात्र ही आपली पन्नास टक्के व्हायला पाहिजे, अशी एक काही अट असते. मला वाटतं हे जे यश मिळवायचं आहे ना, तर त्या यशाच्या संदर्भानंच मी पुढचं बोलणार आहे. त्यामुळे तुम्ही ही एक यातली बेसिक गोष्ट लक्षात घ्या की आपण मार्क साधारणतः एक पन्नास ते साठ टक्के मार्क्स आपल्याला अशा वेळेतही कसे मिळवता येतील आणि त्यासाठी आपण काय काय करू शकतो हे सगळं आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. त्यासाठी सगळ्यात महत्त्वाची पहिली गोष्ट अशी असेल की तुम्ही सर्वांनी ज्याला आपण काय म्हणतो की अभ्यासच होत नाही, अभ्यासच होत नाही, मला अभ्यासच जमत नाही आहे किंवा आत्ता माझ्याच्यानं अभ्यासच होणं शक्य नाही आहे, ही जी आपल्या एक नकारात्मक मानसिकता झालेली असते अभ्यासाविषयीची, परीक्षेविषयीची, ती नकारात्मक मानसिकता सगळ्यात प्रथम आपण सोडून देणं गरजेचं आहे की येस, माझा अभ्यास होऊ शकतो, मला अभ्यास करता येतो, मला अभ्यास जमतं आणि मी नक्की तो करणार. अशा मानसिकतेतनं जर का आपण सुरुवात केली तर निश्चितपणे तुम्हाला खूप चांगले पॉझिटिव्ह, ज्याला आपण आउटपुट्स म्हणतो, एक सकारात्मक परिणाम तुम्हाला दिसायला लागतील. त्यामुळे आत्ता सगळ्यात महत्त्वाचं आपण हे करूया की भलेही तुमच्या परीक्षेसाठी पंधरा दिवस राहिलेले असतील तर ते पंधरा दिवससुद्धा पुरेसे आहेत असं मी तुम्हाला माझ्या अनुभवावरून सांगतो. कारण प्रत्येक पेपरमध्ये साधारणतः एक चार, पाच ते सहा युनिट्स असतात आणि एका पेपरसाठी आपल्याला दोन दिवस जरी अभ्यासाला मिळाला ना तरी तोच खूप सफिशियंट वेळ आहे. फक्त तुम्ही युटिलाइज कसा करता, त्यामध्ये डेडिकेटेडली स्वतःला कसं समर्पित करता आणि निश्चितपणे कसं तुम्ही किती स्वतःला झोकून देता, किती तो वेळ उपयोगात आणता, ही यातली महत्त्वाची गोष्ट आहे. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं की आता या क्षणापासून आपण अभ्यासाला सुरुवात करूया. आणि अभ्यासाची सुरुवात करत असताना साधारणतः आपल्याला जो सगळ्यात महत्त्वाचा भाग असतो तर तो असतो आपल्या विषयाच्या मागील वर्षीच्या विद्यापीठांच्या प्रश्नपत्रिका समजून घेणं. त्यासाठी विद्यापीठाच्या वेबसाईटला जा, एक्झामिनेशन टॅबला जा, तिथं ओल्ड क्वेश्चन पेपर्स नावाचा एक टॅब आहे, त्या ठिकाणी आपली विद्याशाखा निवडा, तिथून एक मागच्या दोन चार वर्षाची जी काही प्रश्नपत्रिका मिळतील त्या प्रश्नपत्रिका डाउनलोड करून घ्या, त्याची प्रिंट घ्या आणि त्यानंतर तुम्हाला कल्पना येईल की आपल्याला साधारणतः कुठल्या घटकावर जास्त प्रश्न विचारले जातात, कुठल्या घटकावर कमी प्रश्न विचारले जातात, जे प्रश्न विचारले जातात त्या प्रश्नांचं स्वरूप कसं असतं, त्यामध्ये मी नक्की काय लिहिणं अपेक्षित आहे, हे सगळं सगळं तुम्हाला त्या माध्यमातून कळणार आहे. त्यामुळे प्रश्नपत्रिका डाउनलोड करून घेणं ही मोस्ट महत्त्वाची गरज आहे. मित्राकडून मिळवा, वेबसाईटवरून मिळवा किंवा जिथून कुठून मिळत असेल तिथून मिळवा आणि त्यातनं तुमच्या अभ्यासाला एक दिश निश्चितपणे दिशा मिळणार आहे की मी अभ्यास कशा पद्धतीने केला पाहिजे, मी अभ्यासावर कुठल्या बाबीवर फोकस केला पाहिजे, हे त्यातनं तुम्हाला कळेल. आपल्या दोन गोष्टी झाल्या, एक मी अभ्यासाप्रती सकारात्मक दृष्टिकोन ठेवला, नंबर दोन मी प्रश्नपत्रिका मिळवल्या. आता नंबर तीन की हाती तुमच्या जो काही वेळ राहिलेला आहे, मग ते पंधरा दिवस असतील, बारा दिवस असतील, दहा दिवस असतील किंवा जो काही तुमच्याकडं वेळ आहे त्या वेळेचं तुम्ही उत्तम नियोजन करा आणि त्या नियोजनामध्ये जास्तीत जास्त वेळ हा अभ्यासाला कसा मिळेल याच्या दृष्टीने जर तुम्ही प्लॅन करा की जेणेकरून मला तो जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीनं अभ्यास करता येईल. म्हणजे वेळेचं जास्तीत जास्त मॅक्झिमम युटिलायझेशन कसं होईल अशा पद्धतीनं तुम्ही वेळापत्रक बनवू शकता. आता खूप दिवस झालं काही कारणामुळे तुमचा अभ्यास नाही झाला, सगळं सगळं भूतकाळ सोडून द्या आणि आता माझा जो काही पुढचा काळ आहे तुम्ही अभ्यासासाठी कसा युटिलाइज करणार आहे या दृष्टीनं त्या बाबीवर फोकस करा. अभ्यासाचं उत्तम नियोजन करा. शक्यतो या काळामध्ये फक्त अभ्यास आणि अभ्यास एवढंच न करता थोडंसं फिरणं, थोडंसं काही इन ज्याला आपण मनोरंजनाच्या गोष्टी म्हणतो ते गाणी ऐकणं असेल किंवा ज्यातनं तुम्हाला आनंद मिळतो त्या छोट्याशा छोट्या मोठ्या गोष्टीला वेळ देणं, याच्यावरही तुम्ही वेळ देऊ शकता. मात्र अभ्यासाचं नियोजन करणं, वेळापत्रक ठरवणं हे एक महत्त्वाची गोष्ट असणार आहे. याच्यानंतर पुढची जी महत्त्वाची गोष्ट आहे की याच्या आप तुम्ही अभ्यास करत असताना आता लक्षात घेतलं पाहिजे की आपण आपल्या यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाची जी पुस्तकं आहेत ना, ती पुस्तकं खूप चांगली आहेत. एकदा वाचली, दोनदा वाचली तरी निश्चितपणे तुम्हाला त्यातनं खूप साऱ्या गोष्टी समजणार आहेत. त्यामुळं आपली पुस्तकं बारकाईनं वाचा, अभ्यासपूर्वक वाचा, त्यामध्ये नक्की महत्त्वाचं काय सांगितलं आहे ते समजून घ्या. आपल्या घटकातील महत्त्वपूर्ण संकल्पना असतील, महत्त्वपूर्ण संज्ञा असतील, त्या जरा त्याच्यावर फोकस करा आणि अभ्यास करत असताना त्यावर तुमचं मनन, चिंतन, तुमची स्वतःची विचार प्रक्रिया डेव्हलप होणं गरजेचं आहे. नुसतं वाचन एके वाचन नका करू. अनुभव असा सांगतो की चांगल्या अभ्यासासाठी वाचन जितकं महत्त्वाचं आहे तितकंच त्यावर काही एक लेखन होणं महत्त्वाचं गरजेचं आहे, ज्याला आपण नोट्स असं म्हणतो. आणि तिसरा पायरी असते ती की ज्याला यामध्ये ते अंतर अंतर्भूत आहेत की त्यावर मनन होणं, त्यावर चिंतन होणं, त्यावर स्वतःची काही मतं, कल्पना, विचार तयार होणं. हे जर का झालं तर निश्चितपणे परीक्षेमध्ये तुम्ही प्रश्नांची खूप चांगल्या पद्धतीनं उत्तरं लिहू शकणार आहे. त्यामुळं अभ्यासासाठी याला शॉर्टकट नाही हे लक्षात घ्या. म्हणजे कोणी जर का म्हणत असेल ना की मी तसंच पास होईल किंवा अशाला नाही महत्त्व. त्यामुळं आपण हाती जो काही वेळ आहे तो चांगल्या पद्धतीने युटिलाइज करण्याच्या दृष्टीनं अभ्यासावर फोकस करू. अभ्यासाच्या सोप्या पायऱ्यात मनापासून वाचा, त्यावर नोट्स काढण्याचा प्रयत्न करा. नोट्स काढत असतानाही करा करा की जर का तुम्हाला वाटत असेल की अभ्यास खूपच अवघड आहे तर अगदी सोप्या सोप्या घटकांपासून सुरुवात करा. म्हणजे ते तुम्ही कुठलंही प्रकरण कधी घेऊ शकता, जे ज्याला आपण डायरेक्ट क्वेश्चन म्हणतो की जसं की वाचनाचे प्रकार कोणते, वाचनाचे फायदे सांगा, मनोरंजनाची विविध साधने कोणती, प्रसारमाध्यमं ही संकल्पना स्पष्ट करा किंवा शैक्षणिक तत्त्वज्ञान म्हणजे काय, असे तुमच्या अभ्यासक्रमामध्ये जे जे काही सोपे प्रश्न असतील त्या सोप्या प्रश्नापासून सुरुवात करा. निश्चितपणे तुम्हाला खूप चांगले पॉझिटिव्ह रिझल्ट दिसायला लागतील. आणि अभ्यास ही एक गोष्ट अशी आहे ना की ते मी किती थेरॉटिकल सांगितलं तर त्याविषयी तुम्हाला फारसं ते पटणारही नाही आणि त्याचा फाय तुम्हाला उपयोगही होणार नाही. त्यामुळे प्रत्यक्ष आपण अभ्यास करून बघा, मग तुम्हाला त्याचे रिझल्ट दिसायला लागतील, मग तुम्हाला त्याचे फायदे कळायला लागतील. जसं की मला पाण्यात पोहायचं आहे तर पाण्यात पोहायचं असेल तर मला पाण्यात पडावंच लागेल. अगदी त्याच पद्धतीनं मला जर का अभ्यास करायचा असेल आणि अभ्यासाची प्रक्रिया जाणून घ्यायची असेल तर अभ्यासाची नुसती थिअरी ऐकून उपयोग नाही आहे, प्रत्यक्ष मी अभ्यासाला सुरुवात करणं गरजेचं आहे. त्यामुळे आपण या सोप्या घटकांपासून सुरुवात करूया आणि ती जितक्या लवकर सुरुवात कराल तितक्या लवकर तुम्हाला त्याचे चांगले पॉझिटिव्ह इफेक्ट दिसायला लागणार आहेत. त्यामुळे अभ्यासाची सुरुवात करू आपण. मला जे सोपं वाटतं, माझी जेवढी आकलन क्षमता आहे त्या घटकाला मी प्रायोरिटी देईल. जो खूपच मला चॅलेंजिंग भाग वाटतो की हा एक यातलाच भाग आहे की अगदी जो क्लिष्ट भाग वाटतो, गुंतागुंतीचा भाग वाटतो, अवघड भाग वाटतो, तो तुम्ही तो सोडून द्या. तुम्ही त्याचा अभ्यास नाही केला तरी चालणार आहे, कारण तुम्हाला ऑप्श ज्याला ऑप्शनचे प्रश्न म्हणतो ना ते मदतीला येणार आहेत. पाचपैकी तुम्ही कुठले एक चार सोडवणार आहात, काही ठिकाणी तुम्हाला दोनपैकी एक सोडवायचा आहे. अशा वेळेला निश्चितपणे तुम्हाला या सगळ्या गोष्टी मदतीला येतील. त्यामुळे तुम्ही तो एक त्याचा त्या पर्यायाचा विचार करा की जो भाग खरोखरच अवघड वाटतो तो सोडून द्या, सोप्या भागावर जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीनं फोकस करा आणि अभ्यासाला लागा. निश्चितपणे तुम्हाला तुमच्यात आपोआप ज्याला आपण काय म्हणतो की तुमचीच प्रगती तुम्हाला जाणवायला लागेल आणि एक अभ्यासाला तुमच्या चांगली दिशा मिळेल. आणि तुम्हाला खूप मनापासून सांगतो की जो तुमच्याशी एक पंधरा दिवसाचाही वेळ असेल ना तर तो खूप सफिशियंट असणार आहे, खूप पुरेसा असणार आहे. फक्त आता इथं तुम्ही जास्तीत जास्त स्वतःला कसं युटिलाइज करता यावर तुमचं यश अवलंबून असणार आहे. आणि या सगळ्या परीक्षामध्ये आपण जे मुक्त विद्यापीठाच्या परीक्षेत होते त्याची डिफिकल्टी लेवल ही काही अगदी M P S C, U P S C किंवा आपण I A S वगैरे म्हणतो तशा काही स्वरूपाच्या परीक्षा नाहीत, अगदी सामान्य स्वरूपाच्या परीक्षा आहेत. निश्चितपणे यामध्ये आपल्याला आपलं ज्याला आपण काय म्हणतो की आपलं सर्वसामान्य ज्ञान आपापल्या विषयातलं, आपापले अनुभव, आपापली तर्कक्षमता, आपापले अंदाज बांधण्याची क्षमता, आपण जे काही पाहिलं, वाचलं, लिहिलं, जे काही जगलो, अनुभवलो त्याचा काही एक भाग आपल्याला आपल्या परीक्षेमध्ये उतरवता येतो आणि त्या पद्धतीनं तुम्ही खूप छानपैकी उत्तरं लिहू शकता. आता ही जी एक चार पाच तत्व आहेत ते निश्चितपणे तुम्हाला सगळ्यांना खूप उपयोगाचे ठरणार आहेत. आणि तुम्हाला सगळ्यात शेवटचं सांगेल की तुम्हाला कितीही कमी वेळ मिळू देत किंवा काही आणीबाणीची परिस्थिती असेल, काही संकट असतील, काही घरामध्ये नको ती घटना घडलेली असेल, असं काही जरी असलं तरी तुम्ही प्रत्यक्ष तीन तासामध्ये परीक्षा देणं मात्र अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि तिथं तुम्ही जास्तीत जास्त स्वतःला व्यक्त करा, खूप चांगल्या प्रकारे तुमचा स्वतःला युटिलाइज करा, जास्तीत जास्त तुमच्या क्षमता पणाला लावा, त्यातनंही तुम्ही पास होऊ शकणार आहेत. मला वाटतं एवढ्या गोष्टी जरी करू शकला ना तुम्ही तर एवढ्या गोष्टीच्या बळावर तुम्हाला पन्नास ते साठ टक्के अगदी सहजपणे मिळणार आहेत. आणि एवढं करून जर का तुम्हाला ते मार्क्स मिळाले तर त्याच्या प्रतिक्रिया निश्चितपणे या व्हिडिओच्या कॉमेंट बॉक्समध्ये द्या. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सांगा आणि याच्याविषयी मला तुम्हाला जे काही इतरही महत्त्वाचे सांगायची ती माहिती तुमच्याच पुढे स्क्रीनवर एक जो ज्याला आपण व्हिडिओचं टायटल दिसतंय की उत्तम अभ्यासाची दहा सूत्रे कोणती, वयाच्या अवघ्या एकविसाव्या वर्षी अन्सार शेख I A S कसा झाला, या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय. तो व्हिडिओ देखील हा चौदा मिनिटाचा व्हिडिओ आहे, परंतु तुम्हाला खूप काही सांगून जाणार आहे, तर निश्चितपणे त्याचाही उपयोग करून घ्या आणि या व्हिडिओचा जास्तीत जास्त तुमच्या अभ्यासासाठी उपयोग करून घ्या. आजच जर का तुम्ही या चॅनलला प्रथम असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाच्या जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवा. तुमच्या लाईक्स, कॉमेंट्स द्या आणि तुम्ही जितक्या कॉमेंट द्याल तितकं मला यामध्ये इम्प्रूव्हमेंट करणं शक्य होईल. माझं काय चुकतं, काय सुधारणा केली पाहिजे, त्यामुळे त्या देखील द्यायला विसरू नका. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल आपणा सर्वांचे मनपूर्वक आभार. Thank you so much.